नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री छवी मित्तल ही टेलिव्हिजन इंडस्ट्रीतील एक प्रसिद्ध अभिनेत्री आहे. सोशल मीडियावर सुद्धा ती नेहमीच सक्रिय असते. तिने अनेकदा चाहत्यांसोबत नवनवीन पोस्ट शेअर केल्या आहेत. मात्र आता तिच्याबद्दल एक काळजी वाटण्यासारखी गोष्ट घडली आहे. सोशल मीडियावर तिचे क्षणोक्षणी अपडेट्स येत असतात. तसेच आता तिने एका शूटिंग करत असताना तिच्या केसांना आग लागली आणि तिने तो व्हिडिओ चाहत्यांनाही दाखवला आहे, जो पाहिल्यानंतर त्यांनी आश्चर्य व्यक्त केले. अभिनेत्रीच्या केसांना आग लागली. तिचे केस थोडेसे नाही तर मोठ्या प्रमाणात जळाले होते. छवी मित्तल गेल्या काही वर्षांपासून चर्चेत आहे आणि यापूर्वी ती तिच्या आजारपणामुळे चर्चेत होती. आजकाल अभिनेत्री तिच्या दैनंदिन जीवनात चर्चेत आहे. अभिनेत्रीने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केलाय, ज्यामध्ये ती दाखवते की तिच्या केसांना आग लागली आहे. ती म्हणते, जळण्याचा वास येत आहे. मग ती कुठे आग लागली का विचारते आणि त्यावर तिचे केस जळल्याचे सांगितले जाते. तसेच तिने लिहिले, सेटवर अपघात होतात, पण माझ्या केसांना आग लागणे सर्वात भयानक होते. मीही चुकून कॅमेऱ्यात आलो. ब्लॉग आता थेट आहे. स्वतःच्या हाताने ही आग विझवल्याबद्दल आणि मला वाचवल्याबद्दल करणवीर ग्रोव्हरचे आभार तिने मानलेले आहे.